जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोहोळ विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार यशवंत माने यांच्या प्रचारार्थ आज शुक्रवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी पुळूज येथे आयोजित प्रचार सभेस या परिसरातील ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलंय. माजी आमदार प्रशांत परिचारक, माजी आमदार राजन पाटील, आमदार यशवंत माने यांचे लिंगेश्वर मंदिरानजीक आयोजित प्रचार सभेच्या ठिकाणी आगमन होताच जोरदार स्वागत करण्यात आलं. या सभेस भीमा कारखान्याचे माजी संचालक कल्याणराव पाटील यांच्यासह या परिसरातील पांडुरंग परिवारातील विविध नेते, महायुती समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
मागच्याच प्रास्ताविकामध्ये आपल्या सर्वांचे उमेदवार यशवंत तात्या यांनी गेल्या 5 वर्षामध्ये केलेल्या कामाचा लेखाजोखा या ठिकाणी मांडला गेला. आणि निश्चितपणे आपल्या सगळ्याला अभिमान वाटेल असं काम मतदारसंघामध्ये यशवंत तात्यांनी केलेलं आहे. आणि ते काम करत असताना त्यांनी गट तट पक्ष ह्याच्या पलीकडे जाऊन मला लोकांनी निवडून दिलं आणि ह्या मतदारसंघाचा मी सेवक आहे या भावनेतून त्या ठिकाणी त्यांनी काम केलं. त्यामुळे खरं म्हणजे विधानसभेची निवडणुका म्हणल्यावर आरोप प्रत्यारोप याची राळ उठते, पण लाडे मालक यशवंत तात्या नशीबवान आहे. काय जन्म मागच्या जन्मी पुण्य केलंय, आई वडिलांनी केलंय, तुम्ही केलंय माहित नाही, पण कधी नाही येणारे सगळे गट एका व्यासपीठावरती आहे. असं चित्र क्वचितच बघायला मिळतं. पुळूजमध्ये तर क्वचित नाही, कधीच बघायला मिळालं नाही. हा, त्यामुळं आजच्या ह्या विचारा म्हणजे बघितलं आपण, त्यानंतर तुमचा विजय तर निश्चित आहेच, पण किती मताधिक्य तुम्हाला ह्या भागातून जाईल हे बघण्याची उत्सुकता आहे.
सुदैवानं तुम्ही 5च्या 5 वर्ष सत्तेत राहिला. पहिले 3 वर्ष तिकडे, 2 वर्ष पुन्हा अगोदर 2 वर्ष इकडे, त्यामुळे पाचवी बोट तुपात म्हणते तसं पाचवी वर्ष तुपात आहे तुमची. पहिल्या सरकारमध्ये अजितदादांच्या जवळ असल्यामुळे तिथून भरघोस निधी, आणि आता सरकारमध्ये कुठेतरी वाटते 6 महिने वर्षभर थोडी अडचण, पण पुन्हा सगळा बॅकलॉग भरून निघाला. आणि त्यामुळं मला आठवतं की पूर्वी राजन मालक असतील, मोठे मालक आमदार असायचे, कुठं 2 कोटी 3 कोटी निधी आला, आमदार निधी असायचा 50 लाख रुपये आमदार फंड, आणि खड्डे बुजवायला पैसे यायचे, SR CR हे सोडून कधी पैसे नसायचे. त्यामुळं आता तुम्ही जसे सुदैवी आहेत गेल्या 5 वर्षातले आमदार, जाईल त्या तालुक्यात बघतो की 2000 3000 4000 कोटीच्या खाली कोणी बोलतच नाही. आमचे शहाजी बापून तर काल 5500 कोटी रुपये एवढा आकडा सांगितला. पण खऱ्या अर्थानं जी मूलभूत कामं होती, विशेष करून रस्ता, पाणी, वीज या बाबतीतची कामं गेल्या कालखंडामध्ये चांगल्या पद्धतीनं आपल्या मतदारसंघात आपण केलेले आहेत. प्रश्न हे राहतच असतात, जोपर्यंत या पृथ्वीवरती मनुष्य प्राणी राहणार आहे तोपर्यंत प्रश्नही राहणार, कधीच संपणार नाही. पण तरी सुद्धा हा पंढरपूर तालुक्यामधला शेतकरी हा प्रामुख्यानं ऊस बागायतदार शेतकरी आहे आणि त्यामुळं मग एका बाजूला शेतीला लागणारं पाणी, वीज, रस्ते या मूलभूत सुविधा या ठिकाणी निर्माण झाल्या पाहिजे. आता आपण सांगितले की बॅरेजेसच्या बाबतीत लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस सुद्धा राजन मालक, मी आणि बबन दादा आम्ही गाडीतच होतो फडणवीस साहेबांबरोबर. त्यांनी मला सांगितलं की ह्या दोघा तिघांना गाडीत घ्यायची. आम्ही संजय मामा, मालक, बबन दादा मागं बसले, फडणवीस साहेब मी ड्रायव्हिंगला होतो. तिथे विचारलं त्यांनी तुमच्या जिल्ह्यासाठी काय केलं पाहिजे. आम्ही सगळ्यांनी सांगितले की आम्हाला काय नको, फक्त आम्हाला पाणी आणि वीज या दोन गोष्टी प्रामुख्याने आमच्या तालुक्यातल्या शेतकऱ्यासाठी पाहिजे. बाकीच्या गोष्टी गरज आहे, नाही असं नाही. शिक्षण पाहिजे, आरोग्य पाहिजे, उद्योग पाहिजे, ते होत राहत आहे. पण आज जवळजवळ 70% आपला जिल्हा हा इरिगेशन शेतीवरती अवलंबून आहे. आणि तात्याने प्रश्न मांडला तो प्रश्न गंभीर आहे. गेली 30-40 वर्ष म्हणजे मोठे मालक तर कायम सांगायचे की भविष्य काळात पाण्याची परिस्थिती अडचणीची येईल, आतापर्यंत रेटत गेलं, पण आता सोलापूरची दुहेरी पाईपलाईन झाल्यानंतर भीमा नदीची परिस्थिती गंभीर होणार आहे आणि त्यामुळे ह्या पाण्याचा वापर अधिक चांगल्या पद्धतीनं करणं, काटकसरीनं करणं, त्याचं स्टोरेज वाढवणं, त्याच्याकरता ह्या नदींवरती बंधारे बांधणं ही काळाची गरज आहे. मी तरी खरं म्हणजे तेवढंच मिशन घेऊन आता काम करतोय. वेळ लागणार आहे, मलाही माहित आहे, कारण एक बंधारा बांधायचा असेल मोठ्या पद्धतीचा तर जवळजवळ 700-800 कोटी रुपये लागतात. या भीमा नदीवरती जवळजवळ 12 ते 14 बंधारे होतील, सीनेवरती वेगळे, माणवरती वेगळे, आणि त्यामुळं पिण्याचं पाणी एकदा गेल्यानंतर भीमेची परिस्थिती लक्षात घेऊन त्याच्यावरती बंधारे बांधणं. आणि त्याचा दुसरा एक विषय आम्ही त्यांच्यासमोर मांडला की टाटाचं जे धरण आहे पुण्याला, आणि यंदा पाऊस काळ चांगला झाला, धरण भरपूर वाहिलं, जवळजवळ 100 TMC पाणी खाली वाहून गेलं. पण 2-3 वर्षातलं एक वर्ष असं येते की त्यावेळेस धरणही भरत नाही. त्यामुळे गेली अनेक वर्ष आम्ही म्हणतो की टाटाचं धरण आहे ते धरण ताब्यात घ्या, आणि त्या धरणावरती इरिगेशन काही नाही आहे, त्याच्यावरती टाटा वीज तयार करते, मुंबईला वीज विकते आणि ते पाणी खाली खोपोली मार्गे समुद्राला जाऊन मिळते. त्यामुळे त्या पाण्याचा उत्पादकता काय शेतीवरती नाही. पण इंग्रजांच्या काळातलं ते धरण आहे, टाटाने बांधलेलं, त्याचे अग्रीमेंट आहे, त्याच्या बदल्यात त्यांना कुठेतरी वीज तयार करायकरता सवलत द्यायची अशा पद्धतीचा एक विषय आहे, तो सुद्धा त्यांच्या डोक्यामध्ये आहे, अजितदादाच्याही आहे आणि कोणते साहेबांच्याही आहे. ते जर धरण आपल्या उजनीला मिळालं तर 15 ते 20 TMC पाणी हक्काचं दरवर्षी, कोणाचाही त्याच्यावरती अधिकार नाही, कुठल्या तालुक्याचा, जिल्ह्याचा, शेतकऱ्याचा, कोणाचा नाही. जेव्हा पाऊस काळ चांगला असेल तेव्हा तिकडे वीज तयार करावी, पाऊस काळ नसेल त्यावेळी जरी पाणी खाली आणलं तर ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या आणि उजनीवरती अवलंबून असणाऱ्या सगळ्याच पुणे, इंदापूर, दौंड, नगर या सगळ्या भागाचा प्रश्न मिटेल. आज अनेक चांगले निर्णय महायुती शासनाने घेतले. शेतकऱ्यांसाठी 7.5 हॉर्स पॉवर्स पर्यंतची वीज माफी हा निर्णय सगळ्यात चांगला आहे. कारण पूर्वी राजन मालकांना आठवत असेल की 2005ला अशीच घोषणा शिंदे साहेबांनी केली होती, वीज माफी करू. सरकार आलं आणि पुन्हा त्यावेळेस सांगितलं की नाही, आम्ही चुकून बोललो होतो, वीज माफी दिली गेली नाही. तशी फसवणूक होणार नाही याची खात्री आमच्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही तुम्हाला देतो. कारण या शासनामध्ये काम करणारे दोन्ही नेते हे शब्दाला पक्के आहेत. आज जवळजवळ Maharashtra तल्या 45 लाख लोकांना, 45 लाख शेतकऱ्यांना कुटुंबांना वीज माफीचा फायदा झालेला. 2.5 कोटी महिलांना लाडकी बहीण या योजनेअंतर्गत प्रति महिना 1500 रुपये आज मिळत आहेत. ती भविष्य काळामध्ये 2100 रुपये करण्याचं धोरण किंवा घोषणा सरकारने केलेली आहे, म्हणजे पक्षाने केलेली आहे, महायुतीनं. या ठिकाणी 6000 रुपये केंद्र सरकारचे, 6000 रुपये राज्य सरकारचे शेतकऱ्याला पेन्शन दिली जाते आहे. ती पण पेन्शन 12,000 18,000 रुपयापर्यंत नेण्याचं एक वचन या तिन्ही पक्षाच्या प्रमुखांनी या Maharashtra तल्या जनतेला दिलेलं आहे. एक ना असे अनेक प्रश्न आहेत की ज्या प्रश्नावरती धाडसानं निर्णय घेऊन ते प्रश्न मार्गी लावण्याचं काम गेल्या 2 वर्षामध्ये महायुतीच्या शासनानं अतिशय मोठ्या प्रमाणात केलं. ग्रामीण भागातले रस्ते पूर्वी आपण बघितले, आता कॉन्क्रीटचे रस्ते करायचा निर्णय झालाय. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत जवळजवळ 35 ते 40 किलोमीटरचे रस्ते या मतदारसंघामध्ये कॉन्क्रीटचे करायचे, त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे. तात्याने विनंती करणार आहे की हा बंधारा आहे तो बॅरेजेस होत असताना तो पूल कम बंधारा जर झाला तर सरकोली शंकरगाव इकडून जी कनेक्टिव्हिटी पंढरपूरला लोकांना जायला लांब पडते ती चांगली होईल. पंढरपूर ते टाकळी रस्त्याचं काम रखडलं होतं, ते पण मार्गी लागलं. त्याकरता आंदोलनं झाली होती, सगळ्यांनी आंदोलनं केली होती, ते पण काम मार्गी लागलंय. साखर उद्योग टिकला पाहिजे म्हणून इथेनॉलला आज ब्लेंडिंगचा प्रोग्राम घेतलाय, जवळजवळ 65 रुपये दर दिलाय. उसाला FRP 3100 रुपये केले आहे. त्यामुळे मग शेतकरी असतील, वंचित, शोषित, गोरगरीब, महिला, तरुण या सगळ्यांसाठी काम करणारं सरकार आणि या सरकारचा प्रतिनिधी म्हणून आज यशवंत तात्याने विजयी करावं अशाच पद्धतीची विनंती करण्याकरता आम्ही सगळे आलोय. तेव्हा या निमित्ताने एवढंच सांगेन की मंगळवेढा पंढरपूरमध्ये कमळ आणि पंढरपूर मोहोळमध्ये घड्याळ या दोन्ही चित्रासमोरचं बटन की तुम्ही मतदार तिकडे नसाल पण तुमचा संपर्क मंगळवेढ्यात खूप आहे त्या भागातल्या लोकांचा. त्यामुळे आपण आपल्या सगळ्या मित्रांना, नातेवाईकांना, सहकार्यांना या ठिकाणी या दोन्ही उमेदवारांना विजयी करण्यासाठी मतदान करावं अशा पद्धतीचं आवाहन करतो. आणि राजेंद्र मालकांनी आदेश दिला की थोडक्यात संपवा, त्यामुळं मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.